बातमी आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भातील. ओबीसी नेते हे छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. बैठक सुरू झाली आहे. छगन भुजबळ पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडणार आहेत. मोठी आणि महत्त्वाची बातमी छगन भुजबळ यांच्या संदर्भातील. ओबीसी नेते छगन भुजबळ यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. त्यांची बैठक सुरू आहे. प्रकाश शेंडगे देखील ह्या बैठकीला उपस्थित आहेत आणि या बैठकीनंतर छगन भुजबळ यांची भूमिका काय असणार आहे, छगन भुजबळ यांचा निर्णय नेमकं काय असणार आहे यावरती विचारमंथन करून Sharad Pawar आणि इतर जे राजकीय नेते आहेत यांच्याबाबत देखील छगन भुजबळ यांची जवळीक वाढलेली मध्यंतरी चर्चा होती आणि त्यामुळं ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी गेल्यानंतर छगन भुजबळ यांची भूमिका काय असणार आहे यावरती विचारमंथन झाल्यानंतर छगन भुजबळ आपली सविस्तर प्रतिक्रिया देणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किरदत्त आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, बैठक सुरू आहे, छगन भुजबळ यांची भूमिका नेमकी काय असणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काय सविस्तर माहिती आहे?
तेजस, नक्कीच काही वेळापूर्वी ओबीसी नेते जे आहेत अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वात खरं तर छगन भुजबळ यांच्या शासकीय निवासस्थानी सिद्धगड या ठिकाणी दाखल झालेले होते. काही वेळापूर्वीच बैठक जी आहे ती सुरू झाल्याची माहिती मिळते आहे. ह्या बैठकीमध्ये खरं तर छगन भुजबळ यांना संपूर्ण ओबीसी समाज असेल आणि ओबीसी जे पक्ष आहेत त्यांचा पाठिंबा जाहीर करणार असल्याची माहिती जी आहे ती देखील आपल्याला मिळते आहे. मात्र छगन भुजबळ नेमकी काय भूमिका घेणार याबाबत स्पष्टता अद्याप मिळालेली नाहीये. छगन भुजबळ पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांची भूमिका स्पष्ट करू शकतात अशी माहिती जी आहे ती सध्या आपल्याला मिळते. तेजस
अगदी चेतन, अजून किती वेळ ही बैठक सुरू राहणार आहे आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन छगन भुजबळ ही आपली भूमिका मांडतील, मात्र ह्या बैठकीला कोणते ओबीसी नेते उपस्थित आहेत आणि साधारणतः अजून किती वेळ प्रतीक्षा करावी लागणार आहे?
तेजस आपण जर पाहिलं तर अगदी पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत ही बैठक सुरू होऊन आणि या बैठकीला खरं तर आमदार प्रकाश अण्णा शेंडगे आहेत, चंद्रकांत बावकर आहेत, दशरथदादा पाटील आहेत, मंगेश ससाणे आहेत, पांडुरंग मिरगळ आहेत, ज्ञानेश्वर गोरे आणि संदेश मयेकर असे ओबीसी नेते जे आहेत, प्रमुख ओबीसी नेते जे आहेत ते सध्या या बैठकीत उपस्थित आहेत. आणि ही बैठक जी आहे ही अजून थोडा वेळ जी आहे ती चालणार आहे, कारण ह्या बैठकीमध्ये खरं तर छगन भुजबळ यांना पाठिंबा जो आहे तो दर्शवला येणार आहे आणि नेमकी भूमिका कशी असणार आहे येणाऱ्या काळामध्ये ओबीसी समाज असेल किंवा ओबीसी नेते असेल असतील ते आणि छगन भुजबळ हे कशा पद्धतीनं काम करणार आहेत यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे.
अगदी
त्याचसोबत आपण जर पाहिलं तर ही बैठक जी आहे ही महत्त्वपूर्ण बैठक आहे, कारण राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षाचे जे छगन भुजबळ आहेत हे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते नाराज होणं कुठेतरी पक्षासाठी चांगली बाब नाहीये.
अगदी त्यामुळे थोड्या वेळाची प्रतीक्षा आपल्याला करावी लागणार आहे.
त्यामुळे.
धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.